नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आपण जे दर महिन्यामध्ये ध्यानधारणा योग शिबिर आयोजित करत असतो, मार्च दोन हजार चोवीसचं जे शिबिर आहे ते सतरा तीन दोन हजार चोवीस म्हणजे सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी आहे. या दिवशी वार आहे रविवार आणि या शिबिराची वेळ असते सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. त्याचबरोबर या शिबिरामध्ये तुम्हाला चहा, जेवण आणि पाण्याची व्यवस्था केली जात असते. तुम्ही बरोबर जेवण आणण्याची आवश्यकता नाही. तसेच या एकदिवसीय शिबिराची फी असते एक हजार पाचशे म्हणजे दीड हजार रुपये या शिबिराची फी असते. अनेक वेळेला माझा असा प्रयत्न असतो की शिबिराला आल्यानंतर पाच मिनटं दहा मिनटं प्रत्येकाला मी वेळ देत असतो. जर तुम्ही अकरा वाजायच्या अगोदर आला तरी देखील तुम्हाला थोडा वेळ दिला जातो आणि पाच वाजल्यानंतर सुद्धा तुम्हाला थोडासा वेळ दिला जातो. या वेळामध्ये तुमच्या पर्सनल गोष्टी ऐकल्या जातात आणि त्याचा सोल्युशन दिलं जातं. आणि अकरा ते पाच या वेळेमध्ये मी ध्यानधारणा कशा करायच्या, ध्यानधारणेचे वेगवेगळे पद्धती काय, सप्तचक्र जागृती, सप्तचक्र शुद्धी कशी करायची हे शिकवतो. त्याचबरोबर असे काही गुप्त मंत्र आहेत जे मी ध्यानधारणेच्या शिबिरामध्ये देत असतो आणि त्या त्यानुसार त्याचं जर ध्यान करून घेतलं तर अनेक लोकांचे असे अनुभव आहेत की त्यांची अडलेली वारी मोकळी झाली, अंगातील संचार मोकळे झाले, काही दुष्ट शक्तीचे, नकारात्मक शक्तींचे जर काही त्रास असतील तर ते त्रास मोकळे झाले, काहींना काही मानसिक त्रास असतील, डिप्रेशन असेल, जे काय असेल तर ते निघून गेलं. जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना देखील शिबिर करून गेल्यानंतर अभ्यासामध्ये लक्ष लागायला लागलं, केलेला अभ्यास लक्षात राहायला लागला. जे भरकटलेले तरुण आहेत, ज्यांना आयुष्यात काय करायचं हेच माहीत नाही आहे किंवा अपयशानं खचून गेलेले आहेत, अशा तरुणांना देखील योग्य दिशा मिळाली. त्याचबरोबर ज्यांना अध्यात्मामध्ये प्रगती करायचं आहे त्यांच्यासाठी हे शिबिर म्हणजे अक्षरशः वरदान आहे. कारण या शिबिरामध्ये जे काही तुम्हाला शक्ती प्रदान होतात ध्यानधारणेनुसार, या शक्तीनुसार भक्तीमध्ये देखील प्रगती होत असते. अनेक लोकांना या शिबिराचे वेगवेगळे अनुभव आलेले आहेत. एकंदरच शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक आणि विज्ञान आणि अध्यात्म, मानसशास्त्र आणि अध्यात्म या सर्वांना घेऊन हे शिबिर आयोजित केलेलं असतं.
आणि जर तुम्हाला काही त्रास असतील तर ते त्राससुद्धा इथं निघालेले आहेत, असे अनेक लोकांचे अनुभव आहेत. म्हणजेच या शिबिरामध्ये तुम्हाला भरपूर काय मिळून जातं. तरी आपण या धकाधकीच्या जीवनामध्ये अध्यात्म शोधण्यासाठी किंवा त्रासातून मुक्त होण्यासाठी अनेक ठिकाणी पळत असतो, फिरत असतो, परंतु ध्यानधारणेनुसार तुम्हाला मिळवता येणार नाही अशा काही गोष्टीच नसतात. ध्यानधारणा म्हणजे आपल्या स्वतःच्या स्वमध्ये येणं आणि तिथून ज्या गोष्टी होतात त्या अकल्पनीय असतात. आणि माझ्या ध्यानधारणा शिबिरात जे लोक आलेत ते खरोखर अगदी बदलून गेलेले आहेत, त्यांचं जीवन सुधारलेलं आहे. आपण देखील ध्यानधारणा योग शिबिरात येऊ इच्छित असाल तर खाली जो फोन नंबर दिलेला आहे, हा जो फोन नंबर आहे या फोन नंबरवरती आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे. पैसे पा यावरती जे दीड हजार फी आहे ती फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट या नंबरवरती पाठवायचा आहे, तुमचा ॲड्रेस पाठवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर अधिक काही माहिती हवी असेल तरी देखील या फोनवरती आपण फोन करू शकता. हा फोन नंबर पूर्णपणे निशुल्क आहे. आता अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की हे शिबिर कुठे असेल, तर पहा, पुणा बेंगलोर हायवे म्हणजे जो पुण्यामधून निघालेला आहे आणि कोल्हापूरच्या पुढं बेंगलोरला तिकडं लांब जाऊन मिळालेला आहे. हा या पुणा बेंगलोर हायवेवरती सातारा शहरापासून जो पालीचा खंडोबा हा शब्द तुम्ही ऐकला असेल, पालीचा खंडोबा ही प्र, प्र, प्रसिद्ध देवस्थान आहे, त्या परिसरामध्ये हे शिबिर होणार आहे. पुण्या मुंबईपासून येणारे लोक डायरेक्ट इथे येऊ शकतात, हायवेलाच असल्यामुळे इथं उतरू शकतात, त्यानंतर गाडी बदलायची गरज नाही. कराड साईडहून येणारे लोकसुद्धा इथं उतरू शकतात. म्हणजे सातारा शहरापासून कोल्हापूरच्या दिशेनं जाताना सातारापासून तीस किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण लागतं आणि कराडपासून पुण्याला जाताना कराडपासून पंचवीस किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण आहे. एन एच फोर हायवे असल्यामुळे तुम्हाला यायला जायला काहीही प्रॉब्लेम नाही. ज्यांना राहायचं असेल त्यांची देखील देवस्थानाच्या पालीच्या खंडोबाच्या देवस्थानाच्या इथं राहण्याची उत्तम व्यवस्था आहे आणि एकंदरच तुमची इथं काही गैरसोय होणार नाही. यायला जायला भरपूर गाड्या आहेत, कारण एन एच फोर हायवे इथं आहे. त्याचबरोबर आपल्या आद शिबिराला येण्या अगोदर तुमच्या काही अजून शंका असतील तरी देखील तुम्ही या नंबरवरती फोन करून विचारू शकता आणि आपलं ताबडतोब रजिस्ट्रेशन करा या नंबरवरती. आणि एक आध्यात्मिक आनंद, मानसिक आनंद आणि आपली प्रगती साधण्यासाठी या शिबिराला अवश्य या. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटेचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.